डॉ.दिनेश निखाते यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. महाराष्ट्र काँग्रेस कमिटी प्रदेश सरचिटणीस, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा नांदेड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती डॉक्टर दिनेश निखाते यांचा वाढदिवस नांदेड शहरामध्ये ठिकठिकाणी दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. डॉक्टर दिनेश निखाते यांचे सामाजिक कार्य हे महाराष्ट्रभर असून सामाजिक कार्य करत असताना आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्त भावनेतून सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दिनेश निखाते यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले जाते. वाढदिवसानिमित्त इतर गोष्टींवर वायफळ खर्च न करता सामाजिक बांधिलकी जोपासत डॉक्टर दिनेश निखाते यांचा वाढदिवस नांदेड शहरातील हनुमानगड भागातील सुमन मुलींचे बालगृह येथे भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक प्रतिनिधी सुरेश हाटकर व मित्रपरिवार यांच्या वतीने अन्नदान वाटप करण्यात आले. तसेच नेरली पृष्ठधाम या ठिकाणी भीमशक्तीचे शहराध्यक्ष संजय कवठेकर व मित्रपरिवार यांच्या वतीने अन्नदान वाटप करण्यात आले. एकंदरीत डॉक्टर दिनेश निखाते यांचा वाढदिवस एकदम साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. सुमन मुलींचे बालगृह येथील मुलींना भविष्यकाळामध्ये जी काही मदत लागणार आहे ती मदत मी करणार असल्याचे डॉक्टर दिनेश निखाते यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त सांगितले. या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त यावेळी त्यांचे मित्रमंडळी, नातेवाईक यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी भीमशक्ती जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक प्रतिनिधी सुरेश हाटकर, माजी नगरसेवक रमेश गोडबोले, भीमशक्ती शहराध्यक्ष संजय कवठेकर भदरगे, संतोष नरवाडे, प्राध्यापक प्रबुद्ध चित्ते, धर्मवीर वाघमारे, राहुल कोल्हे, अरविंद हटकर, चेतन भुजबळ, अनिकेत लोणे, प्रकाश इंगोले, रवी चिखलीकर, कुणाल भुजबळ, संतोष सोनकांबळे, भास्कर गजभारे, विठ्ठल कदम, विशाल जोंधळे यांच्यासह अनेक जणांची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी आमचे मित्र डॉक्टर दिनेश निखाते, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस यांचा वाढदिवस या ठिकाणी एक विविध उपक्रमाद्वारे या ठिकाणी नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सुमन बालगृहामध्ये या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला होता त्यांच्या वाढदिवसानिमित्त. या ठिकाणी सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे भीमशक्ती संघटनेचे आणि आमचे मित्र सुरेश हाटकर यांनी हा या ठिकाणी वाढदिवसाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि वाढदिवसानिमित्त डॉक्टर दिनेश निखाते यांना पुढील जीवनासाठी शुभेच्छा. नेरली या ठिकाणी सुद्धा अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आज आमच्या नांदेड जिल्ह्याचे युवकांचे मार्गदर्शक, महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे नवनिर्वाचित सरचिटणीस आणि नांदेड जिल्हा परिषदचे माजी समाज कल्याण सभापती, आमचे मित्र, एक मार्गदर्शक म्हणून पण आम्ही त्यांना पाहतो, कारण की वय लहान असलं तरी पण त्यांचं मार्गदर्शक महत्त्वाचं आहे. असे डॉक्टर दिनेश निखाते साहेब यांचा वाढदिवस आज आम्ही नांदेड शहरामध्ये खूप उत्साहामध्ये आम्ही साजरा करत आहोत. आज सुमन बालगृहामध्ये अन्नदान केलेलं आहे आणि या ठिकाणाहून आम्ही आता नेरली कुष्ठधाम या ठिकाणी जाणार आहोत. आणि डॉक्टर साहेबांचं जे कार्य आहे, महाराष्ट्रभर त्यांनी काम केलेलं आहे आणि जे काही काँग्रेस कमिटीमध्ये त्यांचं जे दबदबा आहे ते दबदबा असाच आणखीन मोठा हो आणि आमच्या नांदेड जिल्ह्याला एक मोठं असं नेतृत्व त्यांच्या माध्यमातून मिळो. आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून आणि काँग्रेस पक्षाकडून मी डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा देतो. आपलं आयुष्य आपल्याला उदंड आयुष्य असं मिळो आणि भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपल्यातून आणखीन खूप मोठे हो, हेच मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज आमचे मित्र, छोटे बंधू आदरणीय डॉक्टर दिनेश निखाते यांचा वाढदिवस आपण नेरली कुष्ठधाम या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्याचा एकमेव उद्देश असा आहे की कारण वाढदिवस हा खूप मोठ्या प्रमाणात कुठेही साजरा केला जातो, परंतु अशा ठिकाणी आपण जर वाढदिवस साजरा केला तर त्या त्या ठिकाणी समाजात काहीतरी आपण देणे आहे, हे या उद्देशाने आपण ह्या ठिकाणी वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि याचबरोबर आत्ता थोड्या वेळापूर्वी सुमन बालगृह ह्या ठिकाणी सुद्धा म्हणजे अतिउत्साहात हा वाढदिवस साजरा केलेला आहे. अशा वेगवेगळ्या उपक्रमांनी डॉक्टर निखाते यांचा वाढदिवस आम्ही आज दिवसभरामध्ये साजरा करत आहोत. वाढदिवसानिमित्त सर्व संघटना, पक्ष, काँग्रेस पक्ष असेल, इतर कोणतेही पक्ष असतील, त्यांनी सर्वांनी भरभरून साहेबांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. पक्ष कुठलाही जरी असला तरी त्या पक्षाला विसरून ह्या ठिकाणी सर्व जनता साहेबाच्या पाठीशी राहून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ह्या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळे सर्वांचे ह्या ठिकाणी मी आभार मानतो आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून, काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्याकडून मी डॉक्टर निखाते साहेबांना ह्या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
डॉक्टर दिनेश निखाते साहेब म्हणजे एक युवकांना जे आधारस्तंभ म्हणजे आमचे डॉक्टर साहेब. आणि आज डॉक्टर साहेबांना मी म्हणलं होतं की डॉक्टर साहेब आपण करू, माझा अतिदृष्टी झाल्यामुळे डॉक्टर साहेबांनी कधीही म्हणले नाही की माझा वाढदिवस आज करायचा. फक्त हे मित्रांपोटी आज हे वाढदिवस आणि इथले गोरगरीब जे असतील त्यांना एक अन्नदान या रूपाने यांनी आजचा वाढदिवस साजरा केला. त्याबद्दल मी आयोजक मला इथं बोललेले होते, आयोजकांचे आणि डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि सगळ्या मित्रपरिवाराकडून शुभेच्छा. पुढील वाटचालीस त्यांच्या हार्दिक शुभेच्छा. पुढील वाटचालीस एकदम चांगलं जावं आणि एकदम बढिया जावं ही तथागताचरणी प्रार्थना. महादेवाची कृपा करून यांच्यावर सगळं काही आशीर्वाद राहावं. यापुढे असंच अन्नदान, यापुढे असंच सगळ्या गोष्टी यांच्या हातात घडो एवढीच प्रार्थना करतो. तरी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा साहेबांना.
भीमशक्ती सामाजिक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉ.दिनेश निखाते सर यांना वाढदिवसाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. सराचं मार्गदर्शन खूप छान आहे, खूप मदत करतात. असा आज बड्डे बी आपण खूप छान साजरा केला आहे.